नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, का जगाचे आंद्य फेडितू, श्रियेची राऊळे उघडितू, निघे जैसा भासवतू प्रदक्षिणे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 16, ओवी क्रमांक 200. दैवी संपत्तीच्या गुणातला एक गुण अद्रोहत्व. त्याचं स्पष्टीकरण करताना ज्ञानदेवांच्या वाणीला काहीसा बहर आलेला आहे. गुण दिसताना साधे दिसतात, नित्य आपल्या अनुभवाला येणारे असतात. याचं विशेष वर्णन ते काय करायला हवं असं आपल्या मनात येतं. त्या वर्णनात काव्यात्मकता तरी कोणती येणार असंही वाटतं. पण ज्ञानदेवांच्या व्यापक बुद्धीचा स्पर्श झाला की त्या गुणाचं एक विशाल स्वरूप आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं आणि त्यांच्या तरल प्रतिभेचा हळूवार हात फिरला की अगदी साध्या अशा गुणालाही मोठं मनोहर रूप प्राप्त होतं. अद्रोहत्व या गुणाच्या त्यांच्या स्पष्टीकरणात हाच अनुभव येतो. अद्रोहत्व म्हणजे कोणाचाही द्रोह न करणं, कोणाविषयीही मनात शत्रुभाव न धरणं. किती सोपा अर्थ, पण ज्ञानदेव एवढाच अर्थ सांगत नाहीत. कोणाचंही अहित व्हावं असं मनातही न येणं, आपला काही लाभ होण्यासाठी दुसऱ्या कोणाचं काही हिरावलं जावं अशा विचाराचा स्पर्श चित्ताला न होणं हे अद्रोहत्व होय. पण एवढंच नाही, काठावर असलेल्या वृक्षाचं पोषण करीत आणि साऱ्या लोकांचं पाप आणि ताप ही नाहीशी करीत जसं गंगेचं पाणी समुद्राकडे जायला निघतं, त्याप्रमाणे कुणी बुडताना दिसला तर त्याला वर काढणं, कुणी दुःखात असला तर त्याचं संकट निवारण करणं. एवढंच नव्हे तर आपल्यासमोर असलेल्या माणसाचं सुख कशात आहे याचा सतत विचार करणं हाच आपला स्वार्थ होय असं मानणं हे अद्रोहत्व होय. सर्वांची सारी धडपड स्वार्थासाठी चाललेली असते, पण ज्ञानदेवांनी तर स्वार्थाची व्याख्याच इथं बदलून टाकली आहे. दुसऱ्याच्या सुखाची चिंता वाहणं याला त्यांनी स्वार्थ म्हटलं आहे. स्वार्थाची ही कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सारा आपपर भाव नाहीसा व्हायला हवा. लोकांच्या भल्यासाठी झटत राहणं हीच आपली वृत्ती होऊन जायला हवी. ज्ञानदेव या ओवीत मोठं सुंदर उदाहरण घेतात. साऱ्या जगातला अंधार नाहीसा करत आणि पृथ्वीवरचं जीवन फुलवण्यासाठी सर्वत्र ऐश्वर्याची मंदिरं उघडत सूर्यनारायण प्रदक्षिणेला निघतो. त्याप्रमाणे सर्वांच्या कल्याणासाठी सतत आपलं जीवन व्यतीत करणं हे अद्रोहत्व होय. एका साध्या गुणाला एवढा व्यापक अर्थ ज्ञानदेवांनी दिला आहे.